हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी आलो होतो अशा ठिकाणी, जसं आम्ही लहानपणी सारखं इकडे यायचं. तर तुम्हाला लहानपणीचं आमचं ठिकाण दाखवतो. म्हणजे आम्ही मित्र कंपनी यायचं इकडल्या ठिकाणी सारखं, म्हणजे पावसाळ्याचे दिवस आले की इकडे यायचं. म्हणजे कशासाठी यायचं इकडं, म्हणजे पवायला येत होता आम्ही इकडं. पवायला शिकण्यासाठी यायचं आम्ही इकडं पवायला. तर पवण्याचं ठिकाण बी दाखवणार आहे तुम्हाला मी. पाणी किती साचतंय त्याच्यात. आता सध्या तर बुजत बुजत आलं आहे म्हणायचं. म्हणजे ज्याच्यात आम्ही पोहत होता ती जी खदान जी आहे ती आता थोडी बुजत बुजत आली आहे. तर पहिलं काय करीत होते, याच्यात दगडं काढीत होते या खदानीमधून. तर ती दाखविणार आहे तुम्हाला आम्ही कुठून उड्या मारीत होता पोहण्यासाठी. पोहायला लय मजा वाटायची आम्हाला. पोहायला म्हणजे येत नव्हतं तवा, आता येतं आहे पोहायला. तवाच लहानपणी शिकलं आहे पोहायला. तर ती दाखवतो तुम्हाला आम्ही पोहाय कुठं येत होतो आम्ही शिकायला. म्हणजे पोवायची ट्रेनिंग आमची चालू झाली इथं. आता दाखवतो तुम्हाला. ही खदान आहे, ही दिसायला लागलेली इकडली, ही सगळं एवढं टोटल खदान आहे. तर ही खदान जी आहे लय मोठी होती पहिलं, आता तेवढी काय मोठी नाही खदान ही. तर ही खदानीचं तुम्हाला सांगतो, पहिलं कसं होतं इथं दगडं काढून नेत होते. म्हणजे पहिलं बेसमेंट जास्त लोक करीत होते, त्याच्यामुळे इथून दगडं काढून नेत होते. आता तर काय कॉलमचे घरं बनवायला लागली, त्याच्यामुळं दगडाची काय आवश्यकता लागेना गेली तेवढी. त्याच्यामुळे ही खदान बंद पडली आहे. बंद पडल्यामुळं काय झालं आहे, दगडं कुणी काढीना गेले ह्याच्यामधले. तर आता हे ह्याच्यामध्ये आम्ही पोहायला येत होता लहानपणी. म्हणजे हे एवढं पाणी इथपर्यंत यायचं. आता पाणी काय इथपर्यंत येईना गेले. आता पावसाळा आता सुरुवात झाला या, तरी पाणी आता वाहून जायला लागले, असं निघून जायला लागले पाणी साईडनं. पहिलं असं कटाडे लय मोठे उच उच होते, त्याच्यामुळं पाणी मध्ये राहत होतं. हे सगळं टोटल एवढं एरिया भरत होता. तर आम्ही त्याच्यावरून उडी मारायचं त्या वारल्या ह्याच्याहून, तिथून उडी ती लय हाईटला होतं. <coughs> खालून आता भरत आलं ह्याच्यामध्ये काय बी पडण्यामुळं, म्हणजे माती वाहू दुसरीकडली साईडची इकडून माती ती वाहून, पुन्हा त्या तिकडल्या साईडकडून माती ती थोडीफार वाहून. तर ही अशी माती आल्यामुळं ही खणी बुजत आली म्हणायचं. नाही तर ह्याच्यामध्ये पोहायला इतकी मजा यायची, तर लय मजा येत होती आम्हाला पोहायला. तर आता आता काय आम्ही इथं पोहत नव्हता, पहिलं लहान होता त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये लय पोवायचं आम्ही. तर आता पोवायचं काही राहिलं नाही, आता तेवढा काय मूड येत नाही. पहिलं लहानपणी लय मूड यायचा ह्या खणीमध्ये पोवायला. तर खणी म्हणतो आम्ही ह्याला, म्हणजे हे तळच आहे आमच्या इकडलं. तर मजा यायची आम्हाला इथं पोवायला. तर आता काय पोवायचा इंटरेस्टच राहिला नाही तेवढा, त्याच्यामुळं आता काय पोहत नव्हता आम्ही. आणि ही खणी आहे, पाणी भरपूर झालं आहे म्हणायचं थोडंफार ह्या पावसामुळं.
पावसामध्ये पाणी लय येतं ह्याला चौकूनच, म्हणजे असं फक्त वरला पाऊस पडेल तेवढा पाणी ह्याच्यात येतं, वाहून कुठून येत नाही पाणी ह्याच्यामध्ये तेवढं जास्त. म्हणजे वरून जेवढं पडेल पाऊस तेवढं येते म्हणायचं ह्याच्यात पाऊस, म्हणजे पाणी येतं आहे. तर ह्याच्यात पानकोंबड्या ही आहेत अजून. तिकडे गेली मला बघून पानकोंबडी पार पलीकडे गेली आहे, ती आता काय दिसणार नाही. ह्या इकडल्या साईडला गेली आहे, लांब गेली आहे. ह्याच्यात पानकोंबड्या बी असतात. माझा बार मित्र हा एक माझा, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मासे बी सोडतंय. आता काय मासे सोडले नाहीत त्यानं, गेल्या वर्षी सोडले होते, पकडून त्यानं नेले सगळे मासे. आता काय एक बी मासा नाही ह्याच्यामध्ये. अजून टाकील मासे आता इथून पुढं, तिकडल्या तळ्यातून आणतंय धरून आणि ह्याच्यामध्ये टाकते आणून मासे. पुन्हा ती इकित आहे मासे. मासे सध्या तर काय नाही त्याच्यामध्ये मासे. तर हे पाणी आता सध्या तेवढं नाही साचलं, थोडं साचलंय पाणी म्हणायचं. ते आता उडी मारायचं ठिकाण तर लय होतं आमचं ती भयानक. तिकडं काय आता जाईना वरी, मला आता पायानं काय चालाईना गेलं या, त्याच्यामुळं काय मी जाणार नाही वरी. इकडं आलो होतो म्हणलं लयच घरात बोर व्हायला लागले, म्हणलं हळूहळू इकडे यावं म्हणलं, आणि आलो होतो इकडं. इकडला इलाका सगळा गायरानाचा इलाका आहे म्हणायचं इकडल्या साईडला सगळा. इकडं पलीकडं घरं ही बनलेले आहेत तिकडल्या साईडला, ही इकडल्या साईडला घरं ही काही भाट्या आहेत, पुराण्या भाट्या म्हणजे जुन्या भाट्या आहेत, अजून तिथंच आहेत भाट्या. इकडलं गायरान आहे होतो म्हणलं घरात काय बोर व्हायला लागले, हळूहळू आलो होतो लंगत लंगत, आता जातो घरी. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you. मला सबस्क्राईब लाईक करा, फॉलो करा ब्लॉगमध्ये, म्हणजे माझ्या ब्लॉगला. Thank you video बघितल्याबद्दल.